बहुजन विकास अभियानाच्या उदगीर तालुक्याच्या अध्यक्षपदी, युवा आघाडीच्या अध्यक्षपदी आमचे धारणीचे युवा नेते, युवा कार्यकर्ते रत्नदीप सूर्यवंशी, तर उपाध्यक्षपदी आमच्या सोमनाथपुरातील छकुल्या उर्फ पृथ्वीराज यांची आज निवड केली आहे. पृथ्वीराज पवार आणि रत्नदीप सूर्यवंशी यांना माझी विनंती आहे, तुमचा सत्कार आज आमच्या जिल्हा युवा आघाडीचे अध्यक्ष अनिल भोसले, आमचे संघटक मानसिंग पवार यांनी करून तुम्हाला एक कामाची जबाबदारी आहे. संघटनेमध्ये कोण आलं कोण गेलं याला महत्व नाही, पण संघटना सर्वसामान्यासाठी किती काम केली याला महत्व आहे. आपण कोणासाठी किती काम करतो याला महत्व आहे. म्हणून आपण सर्वांनी एक दिलाने काम करूया, सर्वसामान्य न्याय देण्याचं काम या संघटनेच्या वतीने करूया. तो कोण किती गरीब आहे, कोण किती श्रीमंत आहे, हे आपल्या संघटनेमध्ये कदापि चालणार नाही. 30 वर्षापासून आम्ही हेच काम केलेलं आहे. तळागाळातील सर्व बहुजन लोकांना, प्रत्येक जात धर्माच्या लोकांना आपण सोबत घेऊन सामाजिक लढ्यामध्ये सर्वांना आपण सहभागी करून घ्यावं, मी तुम्हाला विनंती करतो. तुमच्या पुढील कार्यासाठी मी तुम्हाला दोघांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.